आज आलेला आहे सुंदर कडगुण, कडगुणकरांचा सुंदर 11-14. आपण पाहताय सुंदर दाखवलं जाते Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आपण देखील पाहताय Vikas Nale यूट्यूब चॅनल. अतिशय सुंदर, मोबाईलमध्ये पण बसत नाही असा हा मोठा बैल आहे. चला पाहूया याचे मालक काय म्हणतात, काय थेट जाणून घेऊया त्यांच्यापासूनच. चला तर मालक देखील या ठिकाणी आलेले आहेत, आपण पाहताय. सर्वप्रथम नमस्ते.
नमस्कार.
हां नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
सतीश चव्हाण, कडगुण.
कडगुण. म्हणजे काय आता त्याचे सुंदरचे काय रहस्य काय आहेत म्हणजे?
रहस्य म्हणजे सुंदरचं काय, आत्तापर्यंत खरेदी केल्यापासून बैलाचे म्हणजे एवढं पळ आहे, पण आता सध्या बैलाला आमच्या बैल अजून काय वाढीव लागलेला नाही अजून. म्हणजे बऱ्याच ठिकाणी गेलो आम्ही, काय काय टॉपचे पैर झाले तसे पण बऱ्यापैकी, पण अजून बैलाला खाली तळाला बैल काय टिकलेलाच नाही आपल्यासोबत. म्हणजे असे वैशिष्ट्य बऱ्यापैकी मैदान झालेत, पण सीमेला कुठंतरी 2 नंबरला गाडी उतरती, मग कुठं बरं बैल टिकत नाही, अशा प्रकारे झाले. आदत तर काय आम्ही खेळतच नाही. आज दुसऱ्याला पहिल्यांदा आलो आम्ही दुसऱ्याला.
दुसरा आहे हा.
हा, आज दुसरा मग दुसरा खेळा चौसा आता बैल, पण दुसऱ्या मैदानाला पहिल्यांदाच आलो.
हं.
आदतला काय जास्त खेळत नाही आपण, कारण वासर खाली टिकतच नाहीत आपल्या बैलासोबत.
ह्याचे मैदान कुठं कुठं आत्तापर्यंत झालेली ते?
मैदान म्हणजे खटाव तालुका पूर्ण, कराड भाग, बारामती, इकडं सगळीकडे सगळीकडे झाली ती, कुठं नाही असे नाही, सगळ्या ठिकाणी बैल फिरतो आणि जातो बी लांब लांब.
याचे बक्षीस रूपी काय काय म्हणजे ह्याला भेटलेले आतापर्यंत?
बक्षीस रुपये म्हणजे आता आमच्याकडे वर्ष झालं बैल आम्ही खरेदी केला.
हं.
बैल खरेदी केल्यापासून मग सगळे बैल आम्ही घालतोय, पण आम्हाला अजून काय म्हणजे असाच गाड्यात गावात आमच्याकडे सगळे गुलाल झालं, तर छोट्या छोट्या मैदानात बी झालं, पण असं मोठ्या मैदानात बैल अजून काय आम्हाला लागेना. आम्ही बैल टॉपचं हुडाकतोय, पण काय अजून आम्हाला तसं लागणार. मोठ्याकडे गेले की म्हणजे वायदी वगैरे मागतात ना, त्याच्यामुळं काय आपल्याला मोठ्यानं जरा पळायला जमत नाही.
आज ह्याचा कोरेगावच्या मैदानात कोणासोबत ह्याची?
पैरा आज फलटणचा एक्सप्रेस बाज आहे, त्याच्यासोबत केला आज पैरा.
हं. हा जो सुंदर आहे त्या सुंदरचे सुट्टी मेकर काय म्हणते जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव विजय मदने, मैमनगड.
काय म्हणजे ह्या सुंदर विषयी काय बोलताय?
सुंदर म्हणजे मी पण सोडतोय ना, म्हणजे खरेदी केल्यापासूनच बैलाला आजपर्यंत म्हणजे तळाला तर बैल लागले नाहीत. जरी ओपनला जरी गाडी मारली तरी ह्याच्यात पदर टाकूनच गाडी मारायची. बैलाला तळ जास्त खूप आहे बैलाला आणि सुट्टीला महत्त्वाचा ताप देत नाही काय नाही, एका हातावर सुटतो, एका माणसाला सुट्टी होते. एकदम शांत बैल आहे आणि असं नाही की दाबादाबी, एकदम शांत शेजारच्याला घेऊन जातो.
त्याचं असं रहस्य काय आहे की जेणेकरून आठवणीत राहील ह्यो बैल आपल्या?
आठवणीत म्हणजे त्याला खाली जास्त स्पीड आहे आणि खाली एकदा त्यानं तोंड जर काढलं तर शेजारी कसलीही गाडी असू द्या वरपर्यंत गाडीला शिवूनच घेत नाही कसला. जास्त जेवढं म्हणजे हाय टाकून सुंदर म्हणून जास्त जेवढं शेपट हलवल तेवढा जास्त मोर स्पीड करतो. मग असं नाही की खाली उठला नंतर कमी, खालून उठला की शेवटपर्यंत तो स्पीड कमी नाही करत, वाढवेल पण कमी नाही करणार.
आजपर्यंत ह्याचे पैरे कोणाकोणासोबत झालेत?
पैरे म्हणजे कसं आहे बघा, आता आम्ही आहे गरीब घरातलं, आम्हाला पैरे नाही भेटले अजून ना.
पैर म्हणजे आपलं बघून बघून अंधारातली बैलच आम्ही आपली टाकली ती आता सध्या सगळी अंधारातलीच बैल घेऊन पळतोय आम्ही.
आम्ही काय करतो, अंधारातला बैल बघायचा आणि त्याच्यावरच पळायचं. मग असं चांगल्या बरं काय अजून पळालं नाही
मोठ्यांबरोबर काय आम्ही पळायची इच्छाच नाही, आम्हाला अंधारातली बैल घेऊनच गुलाल करायचे.
आम्हालाच. म्हणजे नामांकित बैल किंवा चांगला बैल असं बैलाला अजून लागला नाही. आम्ही काय करतो, बैल बघतो अंधारातला बैल आहे हा चांगला पळतो त्याच्याबरोबरच पळायचं. मग असं आम्हाला नामांकित पायरा अजून तर नाही भेटला कुठला.
आता तुम्हाला असं वाटतंय का किंवा आपल्याला हा बैल मिळावा किंवा काय तो बैल मिळावा, अशी काय अपेक्षा आहे का?
इच्छा बाबा प्रत्येक मालकाची इच्छा असते बाबा नामांकित पायऱ्यात भेटावं, किंवा आपल्याला असं नाही की हाच भेटावा, चांगला बैल भेटला गुलाल झाला. आम्हाला एवढे खात्री आहे की जर चांगला बैल आला तर गुलाल आम्ही करणार, कारण आमचा बैल म्हणजे असं कमी नाही आजपर्यंत आम्हाला असं वाटत की बाबा ह्या मैदानात आपला बैल कमी पडला असं नाही वाटत का, चांगला पळतो त्याचं काय नाही.
गुलाल 100% बैलाचे कट्टर काय
हा जो सुंदर आहे कडगुणकरांचा, तर ह्याचा एक पडद्यामागचा जो कलाकार असतो तो आज आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे. बघूया काय म्हणतोय हा. सर्वप्रथम तुझं नाव सांग दादा.
माझं नाव चैतन्य जावे.
म्हणजे काय आहे, सुंदर हा आहे, ह्याच्याविषयी काय तू बोलू इच्छितोय आज?
हां हां. काय आता बैल आता आमचा म्हणजे आमचा गच बैल, आम्ही खाली झोपणं इपणं सगळं मीच करतो त्या बैलाचं.
हम्म.
म्हणजे खाली नेणं, छकड्याला असं करणं सगळं मीच करतो. आणि असं काय एवढं काय नाही. हां बरोबर.
तर काय माझं सुंदरची माझं मला आवड आहे, बैल चांगला
हां, सुंदर म्हणजे यांच्याकडे अलीकडं एक बारशे म्हणून बैल होता.
हम्म.
बारशानंतर तो बैल आला आणि बारशानंतर मी आता त्या सुंदरचा सगळा माझ्या हाताखालीच बैल असतो.
हम्म.
म्हणजे खाली जाणं बैलाची मला खूप आवड आहे. म्हणजे मी काम धंदा सोडून त्या बैलासाठी येतो.
हम्म.
म्हणजे काय आता माझे 500 रुपये हजर आहे, म्हणजे मी ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे खरं सांगा म्हणतं.
हम्म. हम्म.
मग मी काय आता बैलासाठी माझा जीव लागला आहे आणि बैल आता कसं आहे, माझा जीव लागला आहे मग मी बैलासाठी सारखं येतो. कुठल्याही मैदान तर मैदान असेल तर आम्ही घरी सुट्टी असणार का मैदान आपला बैल जाते म्हणून आम्ही जातो कुठल्याही मैदान.
हम्म. म्हणजे आता एक तुम्ही ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे तर सांगताय, मग आता ते सोडून या ठिकाणी आलाय, म्हणजे थोडक्यात एक ह्या बैलाचा तुम्हाला
हां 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 हो. बैलाचं
खाली जाताना बैल ताप देत नाही म्हणायचं
नाद आहे आणि
खाली जाताना कसलाच बैल ताप देत नाही, एका हातावर नेतो मी, काय नाही बैल काय मारत बी नाही, शिंग बी लावत नाही मला.
सुटायचं.
हां, सुटायच्या ना सगळं ओके, बैल चांगला आहे.
म्हणजे नाद आहे म्हणून आता सर्वसाधारण नाही म्हटलं तर किती दिवसापासून हा तुम्हाला नाद आहे?
हा नाद आहे. आयला आता नाद तसं मला 2-1 वर्षापर्यंत आत्ता लागला, 2 वर्ष झालं.
हम्म.
हां, म्हणजे यांच्याकडे अलीकडं आमच्याकडं पहिला बारशा होता म्हणून बैल, आणि बारशानंतर तो बैल आला.
हम्म. हम्म.
मग त्या बैला संग आता कंटिन्यू आहे, म्हणजे पहिल्यापासून बी आहे कंटिन्यू बैला संग त्या.
हम्म.
चांगलं इच्छा आहे, चांगलं पाहिजे
हां, आम्हाला इच्छा आहे मस्त बैलांसंग पळायची, पण आम्हाला तसं बैल लागत नाही.
चांगलं.
आम्ही काय करतोय, 2 नंबर उतरलेलं बैल लागणार शिमेला असं गटाला, मग असल्या बैलासंग पोहतोय. आम्हाला बैल लागला ना आम्ही कुठलीही गाडी ठेवू शकत नाही. म्हणजे बैलाला एवढा आमचा फुल कॉम्पिटिशन आहे. खालनं बैल निघला ना.
नक्कीच चांगला बैल भेटून जाईल, काय विषय नाही.
हां
आणि ह्या व्हिडिओद्वारे जरी कुणाला असा हा मोठा बैल आहे पाहू शकताय, जरी कुणाला पायरा वगैरे करायचा
हां,
हां, पाहिजे असेल तर नंबर विंबर सगळा.
म्हटलं तर आपण देखील या नंबरवरती संपर्क साधू शकता.
धर माझा नाही
नंबर आपल्याला दिला जाईल.
नंबर आहे 9172 9172885164. कडगुणचा सुंदर म्हणून बैल आहे. या नंबरवर संपर्क करा कोणी पण पायरा तुम्हाला पाहिजे असेल तर. इंस्टाग्रामला ID पण आहे सुंदर फॅन्स क्लब 1114.
पायरा जरी करायचा म्हटलं तर ह्याला काय वायदे वगैरे काय घेतली जाते?
आम्ही नाही वायदी वगैरे काय घेतली नाही आता. आम्ही वायदी अजून तर घेतली नाही आणि कुणाची घेतली बी नाही
देत बी नाही.
आमचं वायदेव अजून पळाला बी नाही, आम्ही दिला बी.
आणि कुणाला देत बी नाही आणि जात बी नाही, कारण आपली परिस्थिती तशी नाही. त्याच्यामुळे आमचं कसं आहे, बैल काम करून जर पैसे साठवलं असतं तर म्हणजे आम्ही करून बैल येतो मैदानात, नाही तर बैल मैदानात शक्यतो जास्त निघत नाही. महिन्यात आम्ही 3-4 मैदानात खेळतो. आला चांगला पायरा तर जायचं, नाही तर मग घरीच.
तर आपण पाहिलं बिना वायदीचा हा पळतोया आणि जरी कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवरती संपर्क साधा. कुठल्याही प्रकारे रुपया देखील या ठिकाणी घेतला जाणार नाही. असा हा कडगुणकरांचा सुंदर आहे. बघूया या ठिकाणी बाबा आहेत काय म्हणतात आणि किती दिवसापासून या क्षेत्रामध्ये बैलगाडी पळवतात वगैरे काय जाणून घेऊया बाबांचं काय मत आहे.
बाबा झालं.
या ठिकाणी बाबा आहेत, ह्या बैलाचे स्वतः मालक आहेत. जाणून घेऊया ह्यांचं म्हणणं काय आहे किंवा काय. थोडक्यात मुलाखत आहे ही मोठी, जाणून घेऊया. बाबा आपलं नाव सांगा प्रथम.
गुलाब तुकाराम पाटोळे,
गाव?
कटगुण.
हे जो सुंदर आहे आपला, किती दिवसापासून ह्याला पळवताय तुम्ही?
हे पळावताय म्हणजे कसं आहे, ह्याच्या देवघर म्हणजे माझ्याकडे काळा बैल होता वारशा म्हणून, तिथून त्या बैलाला काय माझ्या जो म्हणजे जोड लागला बी नाही आणि कुणी माझ्या संग पायरा बी केला नाही. तर का केला नाही, ते तो बैल मारका होता. पण ते मारका असल्यामुळं परत आम्ही काय केलं, ते म्हणलं एखाद्या मला पोराटोरा जर मारलं समजा तर त्याची जबाबदारी आपल्याकडे येते. मग परत काय केलं आम्ही, तो इकला हे घेतला. आता हे घेतलेला कमीत कमी वर्ष व्हायला आले. आता मस्त माझं वय झालं या, पण तरी पण ह्या बैलासाठी मी खचोटी बघ का बांधली या की शेवटी मला ह्या बैलाचा गुलाल फक्त मिळाला पाहिजे. मला कोणाकडनं रुपया घ्यायचा नाही, पायरा आला तरी मी कोणाकडनं 2 रुपये मागून घेणार नाही, फक्त मला गुलाल घेणं महत्त्वाचं आहे.
सर्वसाधारण नाही म्हटलं तरी तुमचं वय किती? आता तुम्ही म्हटला की माझं वय झालं किंवा काय, सर्वसाधारण किती वय आहे तुमचं?
वय माझं असेल की 60, 65 असेल की.
हां, 65 वर्षामध्ये आपण आत्तापर्यंत किती बैल पाळली किंवा हाताखालून गेली?
आत्तापर्यंत दोन बैलं गेली माझ्या ह्याच्या सकट. दोन बैलं गेली.
दोन गेली. त्यांचे काय म्हणजे बक्षीस रूपे काय काय होतं त्यांना भेटलेलं?
बक्षीस म्हणजे त्या ह्या बैलाला मला वासरं आम्ही घातली, पण वासरं आम्हाला काय टिकली नाही ती. तर न टिकल्यामुळं पण आम्ही बी जाणून घेतलं की वासर टिकत नाही म्हटलं आपलं थोडासा कुठंतरी मोठा बैल बघावा, पाळणारा बघावा. आपलं जे काय अंधारात जे काय एखादा बैल जर असला तर त्याच्याबरोबर आम्ही जरी पळवला तरी गट जरी आमचा काढला तर तो सीमेला बैल आम्हाला काय टिकला गेलेला नाही अजूनपर्यंत. अशी मैदानं केली की बरीचशी लांबची बैल आम्ही घातली द्या, पण सीमेला आम्हाला बैल अजून टिकला नाही. तर आम्ही काय म्हणतोय आपलं, आम्हाला जर सीमेला जर बैल टिकून जर गेला, एखादा बैल जर मिळाला तर फक्त आम्हाला गुलाल मिळण्याचे मतलब आहे.
ह्यांचं काय जास्त मित्र असं काय बोलणं नाही किंवा काय नाही. ह्यांचं फक्त एकच म्हणणं आहे, गट पास होतोय, सेमीत बसतोय, पण सेमीतून बाहेर निघतोय आणि गुलाल हा घेतलेला नाही. ह्यांना गुलाल भेटावा हीच Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून ह्यांना सांगतो आणि मिळावं हीच एक विनंती करतोय. अतिशय सुंदर असा हा, फक्त नावाचा सुंदर नाही तर भला मोठा हा सुंदर बैल या आपण पाहताय Vikas Nale यूट्यूब चॅनल, अतिशय सुंदर असा आहे. बाबा, हे जी तुम्हाला आवड कवा बसणं लागली ह्या क्षेत्रात बैलगाडी पळवण्यासाठी?
आत्ता जास्त आवड लागली म्हणजे हे जसा मी आणला तशी मला त्याची आवड लागली. म्हणजे दोन वासरं घातल्यानंतर हे बैल भरपूर पळायला लागला. भरपूर पळायला लागला मग त्याचा या म्हातारपणी माझ्या बी साधारण जरा मुंग्या माझ्या अंगात चढल्या गेल्या, म्हणून ह्यो नाद केला. पण नाद केला पण मला अजून बैल काही भेटला नाही, म्हणून तरी बी मी अजून काय नाद कमी केला नाही. काय मग आता काय करायचं काय करा म्हणून आता आत्ताशी आम्हाला पैरं या लागलं ते. मग आता हे पैरं आल्यानंतर बी आज अजून मला काही गुलाल मिळालं नाही काय, म्हणून इथून पुढं सुद्धा असा बैल पळतोय म्हणूनच मी बी लय म्हणत नाही की माझा लय बैल पळतोय असं मी म्हणणं मला म्हणायचं आहे, पण पायरा भेटल्यावर माझा बैल पळतो.
पळतो हे बरोबर आहे, पण त्याला साथ मिळणं, साथ देणं हे लय महत्त्वाचं आहे.
महत्वाचे.
तर या ठिकाणी आपण थांबूया, भरपूर मोठा व्हिडिओ होतोय. चांगले बाबा, हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, चांगला बैल भेटेल.
हां हां सर बघ.
चला.